शुक्रवारचं उद्यापन.
शुक्र शुक्रवाराच्या उद्यापनाची पूजा आहे. आणि हे बघा आमच्या हेमा काकू,
नमस्कार.
नमस्कार. आणि हे बघा माझ्या मम्मी
नमस्कार.
जे जेवायला बनवत आहेत. आणि ते दोन कार्टे, हा पहिला कार्टा. नमस्कार कर, नमस्कार कर, अरे नमस्कार कर, नमस्कार नीट कर, असं नीट नमस्कार कर. हां आदेश, अय कार्टा नंबर दोन. हे बघा आमच्या आरती माऊ आणि हे बघा ह्या घराच्या मालकीन. आणि ते बघा छोटी कार्टी. हे बघा, हे बघा आदेशची बहीण.
आणि ही एक छोटी काय
आणि ही आहे आमची टकली. ए टकली इकडे बघ.
काय पण व्हिडिओ बनवायला लागला. आणि तू दाखव ना एक, तू एक मोठं कार्ट.
कोणी सुद्धा बोलायचं नाही लेकराला. बनव रे.
आणि तिकडे आम्हाला हेमा काकूचा ऑर्डर आला आहे. हे बघा हेमा काकू.
फक्त व्हिडिओ मध्ये स्माइल करायची, हाय हॅलो करायचं आणि सांगायचं सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओला
आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा.
आणि चांगले कॉमेंट, चांगले चांगले कॉमेंट करा. हा ते हार कसा करतात दाखवते काकू कशा हार करतात.
हे बघा ज्यांना हार करताना येत ते बघा हार कसा करतात. ते तिकडून जास्त उजेड येतोय म्हणून नीट दिसत नाहीये.
बस गुन्हा ना बाई, चाकू चाकू चाकूचे काम झालं ना.
हे बघा, हे बघा दोन नंबर कार्ड इथं आहे. हे बघा, नमस्कार कर, नमस्कार, राम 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 कर, राम राम. हा
बस अभ्यास दिला नाही का?
बघितलं का, स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि इथं नुसतं चहा प्यायचं चालू आहे. या चहा प्यायलाच येते त्या नुसतं.
आणि मला नाही का थोडासा चहा दिलाय.
मग वतून घ्या ना, इथं एवढे मोठे कप पडलेत भरून. बाईच्या डोळ्यातून किती पाणी आलं, किती मोठा कांदा चिरून ठेवलाय. नुसता पालाच दिसतोय, कांदा तर काही दिसेना.
इकडे आहे ना. कांदा लावून दिलं.
कसले तांदूळ येतं तर हे पूजेला वापरायचे तांदूळ येतं.
होते हो,
तर ह्या तांदळाचा भात शिजणार आहे.
होते पासष्ट रुपये किलो आहे.
आणि इथं बघा मी एवढा मोठा लसूण सोललाय
बरं तुम्ही तीन किलो म्हणताय ना, तर तुमच्या मापात करा.
पाला. तर आता चहा प्यायचा टाइम झालेला आहे. सगळं चिरून कापून झालंय. हसवायला लागलेत बघा, काय सांगू तुम्हाला. नुसते ह्या बाया नुसते हसायला आलेत. हे काम कोण करायचे, पूजेचा टाइम होऊन चालला, कधी स्वयंपाक व्हायचा, कधी स्वयंपाक करून जेवायचं, तर नवऱ्याचं यायचा टाइम होते.
आता येऊन ज्ञान वाटायचं.
तुम्ही काय म्हणला? ज्ञान सगळ्या जगाला नाही, नाही ज्ञान सगळ्या जगाला शेंबूड स्वतःच्या नाकाला.
उशिरा येऊन ज्ञान वाटायचं.
काय म्हणलं, काय म्हणलं?
ज्ञान सांगी लोकाला, शेंबूड आपल्या नाकाला.
ऐकला का डायलॉग बाईचा? हे तर डायलॉग बाहेर काढायचा होता. चहा सगळा गार होऊन गेला तुमच्या संग बोलायचं ना.
मी काय किती वेळ झाला सांगायला लागले.
प्यायले ना बाई,
हा.
म्हशीच्या दुधाचा चहा आहे.
मम्मी, मी काकूच्या घरी जाऊ?
कुठल्या काकूच्या? दादाच यायला लागला. तेच यायले सगळे विराट दादाच इकडे यायला लागला.
तर मी चहा पिते, आपण नंतर बोलू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या. आणि पूजेची तयारी कशी होती पुढं पुढं सांगते मी तुम्हाला आणि दाखवते पण कसा कसा. अगं बाई थांब ना.
अरे दादाच यायला इकडे.
तर मग पुढची तयारी मी सांगते, पुढं पुढं काय काय तयारी होते, कसा कसा स्वयंपाक होतोय सांगते.
मग मारला बिरला तर येऊ नको रडत हा. दादानं मारला बिरला तर रडत नको येऊ.
मग बघा माझ्या मैत्रिणीच्या पूजेची तयारी.
त्याला चांगलाच मारला तिकडे चालू.
आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, सबस्क्राईब करा.
वरीच खेळते, आमच्या इथं नाही खेळत, वर खेळते. मग आमच्या दादाच्या इथे खेळायला चालू.
Thank you.
हा.
पुढं बोलू.
आज आपल्या व्हिडिओमध्ये पूजाचं जेवण बनत आहे आणि
कशाची पूजा झाला का?
इथं मोबाईल घेऊन बस माझा. हो, ते बी मसाला
युट्यूबवर टाकता व्हिडिओ
मग माहित नाही तुला व्हिडिओला टाकते
नाही. हो का
टाकताना काल पक्की परवा लाईव्ह स्ट्रीम करत होत्या.
लाईव्ह स्ट्रीम.
हा, बघत होत्या आमच्या व्हिडिओ कशा बनवते मी, आम्हाला पण सांगत जा म्हणत होत्या.
केव्हा मिरची पावडर थोडं लागेल भाजीला.
हा मग सांगितलं का?
डबा
नाही, मम्मीने कमेंटच केलं नाही.
हे बघा भात केलाय, भाताला अजून उकळी नाही आली, उकळी आल्यावर दाखवते.
मसाले
मसाले भात केलाय, फोडणीचा फोडणीचा भात केलाय. हा हे बघा फोडणीचा भात केलाय, अजून शिजला नाही, आताच फोडणी दिली.
काम कसं कडू ग मा, काम कसं कडू केली त्याने.
आता इकडं भाजीसाठी पाणी ठेवलंय,
सो केली ना, डायपर घाला म्हणलं, डायपरच घाले.
मग इकडं भाजी टाकायची.
आता पोरं गेली ते खाली म्हणाय काय झालं तुला? तिकडे जाणार ना रोडला.
बघितलं का चिलबिल किलबिल,
हो, मग पोरं मसाला आणायला पैसे आहे माझं
आता इकडे गेलते ना,
सगळ्या माझ्या मैत्रिणींचं किलबिल आणि त्यांचे लेकरांचं किलबिल चालू आहे.
इथून स्वराज
आणि बघा ओजू, ओजू इकडं बघ, हे बघ ओजूचं काजळ बघा पुसून गेले सगळं, कसं वडले काजळ.
जा भाजी करायचं बाळा.
हा हाय ओजू, हाय म्हण, हाय म्हण.
ए
काकूच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा, लाईक करा म्हणा, कर हाय कर हाय.
हाय
आमच्या काकूच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा.
हा
तर पुढच्या व्हिडिओमध्ये बघू स्वयंपाक जसं जसा होत जाईल तसं तसं मी तुम्हाला अपडेट देत जाईल.
इथं भैयाच्या दुकानात जा ना.
तर स्वयंपाक जवळपास झाला आहे, आता आरती होणार आहे. तर आता आरती करून घेतात ते, कारण की स्वयंपाक वगैरे झाला की सवाशीण बायकांना जेवायला बोलवलं जातं आणि आरती झाल्यानंतर सवासण्या बायकांना जेवायला बसवून त्यांचे पाय वगैरे धुतले जातात, त्यांची ओटी भरली जाते. त्याच्यामुळं माझ्या मैत्रिणीने मैत्रिणीने अकरा शुक्रवार वैभव लक्ष्मीचे धरले होते, तर त्या पूजेचं उद्यापन आहे. तर आता सवासण्या बायकांना पण बसवलं आहे जेवायला. आरती झाल्यानंतर सवाशीण बायकांना बसवलं जातं, त्यांचे पाय धुतले जातात, त्यांच्या त्यांना लक्ष्मीचं स्वरूप समजून त्यांचा मानपान केला जातो, त्यांचे पाय धुवून त्यांना हळदी कुंकू लावलं जातं. ज्या बाईने उपवास केला आहे त्या बाईने लक्ष्मीचं वैभव लक्ष्मी समजून सवाशीण बायकांना हळदी कुंकू लावून त्यांचे पाय धुवून पाया पडून त्यांना जेव जेवायसाठी आमंत्रण दिलेलं असतं. तर आता त्याचीच पूजा चाललेली आहे. तर बऱ्याच हिंदू समाजामध्ये हे वैभव लक्ष्मीला खूप महत्त्व आहे. तर बऱ्याच आम करतात उपवास. तर आता जेवायला बसले सगळे, सगळ्यांचे पानं वाढलेत,
तर बघू शकता,
हा, सगळ्यांचं एकदाच पडून घ्यायचं.
जेवण वाढलेले. तर आता प्रत्येकीच्या पाया पडाय पडण्याची पद्धत असते.
खूप मानतात वैभव लक्ष्मीला. तर आता बघा.
तर आता ताई सगळ्यांच्या पाया पडतील आणि नंतर जेवायला सगळ्या सुवासिनी सुरुवात करतील. तर अशी पूजा तुमच्या इथे पण होती का नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
पडली पाहिजे माझ्या, तुम्हीच राहिल्या पडून घ्यायच्या.
आणि किती शुक्रवार पकडतात आणि कसे करतात नक्की कमेंट करा.